झालं. वंचित बहुजन आघाडीबरोबरची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत. ज्या वेळेला कोणीही कोणीही मागच्या दारानं भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही. आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. काँग्रेस पक्षाबरोबरची बोलणी आता चांगल्या दिशेने सुरू आहे आणि या सगळ्या घडामोडींवर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे लक्ष ठेवून आहे. आम्ही सगळे त्यांना मदत करतो. दोन चार दिवसामध्ये आम्ही दिल्लीत जाऊ आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी महाराष्ट्रात तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत. बोला.
काँग्रेस अठ्ठेचाळीस जागांसाठी चाचपणी करते आहे.
जे आकडे
आ
काँग्रेस अठ्ठेचाळीस जागांसाठी चाचपणी करते आहे. त्यांना जास्त जागा हव्या आहेत शिवसेनेपेक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे नेते वारंवार बोलत आहेत.
असं जाहीरपणे कुठे बोलल्याचं मी ऐकलं नाही. म्हणजे नानासाहेब पटोले, राहुल गांधी, महाराष्ट्रात नाना पटोले अध्यक्ष आहेत त्यांच्या पक्षाचे, दिल्लीमध्ये खरगे साहेब आहेत आमचे, राहुलजी आहेत, त्यांच्याकडून कुठे अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य आलं आहे तर माझ्या निदर्शनास आलं नाही. बाकी इतर कोणी काय बोलत असेल तर ते फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही. आम्ही आधी स्पष्ट सांगितलं आहे, जो जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा मिळणार नाही कोणालाही, ना शिवसेनेला, ना काँग्रेसला, ना राष्ट्रवादीला. आम्हाला आम्हाला असं खात्री आहे आम्ही जिंकू, आमच्याकडे उमेदवार आहे किंवा आमच्याकडे उमेदवार नाही तुमच्याकडे आहे, ती जागा तुम्हाला मिळेल, पण आकडे वाढवायला जागा कोणीही घेणार नाही.
दोन हजार एकोणीसचं संख्याबळ पाहता शिवसेनेची आकडा जास्त आहे आणि काँग्रेसचा तर बोटावर मोजणे इतका नाममात्र आहे. अशा स्थितीमध्ये काँग्रेस जास्त जागा मागते हे तर आता चर्चा होतातच ना.
आणि काँग्रेसने अद्याप जा काँग्रेसने कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत. जास्त म्हणताय तुम्ही त्या. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात काँग्रेस मजबूतीने उभी आहे.
त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे. आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले, आम्ही चर्चा करत होतो. मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर किमान तीनशे ठिकाणी या देशात काँग्रेस आणि भाजपा यांची सरळ लढत आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा दोन हजार चोवीसचं भवितव्य ठरवतील. किमान दीडशे ते पावणे दोनशे जागांवर प्रादेशिक पक्ष आणि भाजपा अशा लढती आहे, प्रादेशिक पक्ष, रिजनल पार्टी, आणि फक्त शंभर जागावर आज भाजपा आहे फार तर, असं आमचं म्हणणं आहे. पाचशे त्रेचाळीस जागांचं गणित आमच्यासमोर स्पष्ट आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की दोन हजार चोवीसला या देशात आणि या राज्यामध्ये परिवर्तन होईल. आता राहता राहिला विषय लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी, ई व्ही एम विषयी, तो आता हळूहळू लोकांपर्यंत तो विषय पोचला आहे. ईडी आणि ई व्ही एम. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या पथकावर काल हल्ला झाला, लोकांचा संताप असा उसळून यायला लागलेला आहे. उद्या ई व्ही एमच्या बाबतीत सुद्धा जनता रस्त्यावर आली आणि अराजक माजले तर त्याला जबाबदार आहे सरकार असेल. या देशामध्ये जर आम्ही जगातली सगळ्यात मोठी बलवान लोकशाही म्हणतो, मग ज्या मतदान प्रक्रियेवर जनतेचा विश्वासच नाही ती पद्धत चालवून तुम्ही कोणत्या प्रकारची लोकशाही या देशामध्ये लादू इच्छिता? आपल्याला जर जनतेचा इतका प्रचंड पाठिंबा आहे, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक <coughs> माननीय प्रधानमंत्री यांना, मोदीजींना विष्णूचा तेरावा अवतार मानतात, प्रभू श्रीरामांना घर देण्याची ताकद ह्यांच्यामध्ये असं ते सांगतात, मग तुम्ही यत्किंचित मतपत्रिकांच्या निवडणुकांना का घाबरता? आपण विष्णूचे तेरावे अवतार आहात, मग जा ना बॅलेट पेपरवर निवडणुकांना, का भीती का आपल्याला? याचा अर्थ असा आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर आपल्याला तेहतीस कोटी देव वाचवणार नाहीत आणि प्रभू श्रीरामही वाचवणार नाही. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जिंकता येणार नाही. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आज आहे.
या देशामध्ये मोदींचं राज्य नसून ई व्ही एमच्या माध्यमातून लादलेल्या हुकुमशाहीचं राज्य आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या महाशक्तिमान अशा राज्यकर्त्यांनी कोणतंही किंतु परंतु भीती न बाळगता मतपत्रिकेवर पुन्हा एकदा निवडणुका घ्यायला हव्यात, ही या देशाची मागणी आहे. जगामध्ये कुठेही ई व्ही एम पद्धत आज नाही, अगदी अमेरिकेत नाही, युरोपमधल्या कोणत्याही राष्ट्रात नाही, जगात कुठेही नाही, रशियातही नाही, मोदींच्या प्रिय इस्रायलमध्येही नाही. मग भारतातच का आणि कशासाठी हा हट्ट का? गेल्या दहा वर्षामध्ये या देशातून एकोणीस लाख ई व्ही एम मशीन चोरीला गेलेल्या आहेत. त्या कुठे गेल्या? एकोणीस लाख ई व्ही एम मशीन चोरीला गेलेल्या आहेत, <clears throat> त्याचा शोध लागलेला नाही. हा सगळा प्रकार अत्यंत संशयास्पद आहे. या देशातला समस्त इंडिया आघाडीतला घटक पक्ष हा मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी घाबर घाबरत नाही. तुम्ही घ्या. मध्य प्रदेशमधल्या निवडणुकांचा जर अंदाज आपण पाहिला तर जे पोस्टल बॅलेट आलं होतं, जे मतपत्रिकेवर असतं, पोस्टल बॅलेट मतपत्रिकेवर येतं, त्यात जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त ठिकाणी काँग्रेस आघाडीवर होती. याला ट्रेंड्स म्हणतात. हा कल आहे आणि ई व्ही एम फोडल्यावरती हा कल कसा बदलला, त्याच्यामुळे मध्य प्रदेशच्या निकालानंतर लोकांच्या मनामध्ये या शंका अधिक बळावलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांनी आज पुलाचं उद्घाटन झालं, अटल अटल सेतू जे पूल तयार करण्यात आलेलं आहे, तर त्यांनी त्या कार्यक्रमात असं म्हटलेलं आहे की विरोधकांकडे माणूस ठरत नाही, आमच्याकडे मोदी आहेत मोदी, असं वक्तव्य केलं.
कुठं असं कोण म्हणतात? राज्याचे मुख्यमंत्री. हे दीड वर्षापासून त्यांच्या प्रेमात पडलेली व्यक्ती असं बोलते आहे. आम्ही त्यांच्या प्रेमात पंचवीस वर्ष होतो. तुम्ही त्या प्रेमात पडलेला होतात आधी? हा आमचा प्रेमभंग का झालाय समजून घ्या. फसवणुकीतून झालेला प्रेमभंग आहे. आणि हे जे असतं ना, ते काल परवा आले आणि प्रेमात पडले. हा अख्खा जनानखाना आहे प्रेमात पडलेला, बरं का? हे फार काळ प्रेम टिकत नाही. सत्ता आहे तोपर्यंत प्रेम टिकेल. सत्ता ही सत्ता बोलते, ती स्वतः बोलत नाहीये. आणि ईडीचं भय बोलते.
ईडीची भीती आणि सत्ता ह्याच्यातूनच हे सगळं बाहेर पडत आहे. हा प्रेमाला आम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पक्ष काय आहे. आम्ही पंचवीस वर्ष त्यांच्यावर काढलेली आहे, आम्हाला माहिती.
त्यांनी पुढे बोलताना असं म्हणतात की आम्ही घरी बसून आदेश देत नाही तर लोकांमध्ये मिसळून काम करतो.
कोणीही घरी बसून आदेश देत नाही. कोविड काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांनी घरी बसून महाराष्ट्र वाचवला, चालवला, लुटला नाही तुमच्यासारखा. दोन हजार चोवीस साली लोक कोणाला घरी पाठवत आहेत हे आपण पाहूया. चला बोला, मला माहीत नाही.
गिरीश महाजन असं म्हटले की राजकीय
दहा दिवसात राजकीय भूकंप होईल.
भूकंप होणार. आता ठीक आहे.
बरं, हो द्या. हा महाराष्ट्र आहे, जपान नाही रोज भूकंप व्हायला. हा महाराष्ट्र आहे, जपान नाही भूकंप व्हायला. आणि महाराष्ट्रात जेव्हा एक भूकंप होईल दोन हजार चोवीसला तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात, कोसळणार आहात, त्याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली पाहिजे. ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही. ईडीचा वापर करून विरोधकांवर धाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं याला भूकंप म्हणत नाहीत, याला डरपोकपणा म्हणतात. मर्दा असाल तरी सगळे E D, C B I, income tax, police हे बाजूला ठेवून मैदानात या. मग तुमच्या पिचक्या मांड्या कसा आम्ही फोडून काढतो त्या बघा.
मोदींचा नाशिकला रोड शो होतोय.
हो द्या, प्रधानमंत्र्यांना तेवढंच काम आहे रोड शो करणं, हां, त्यानंतर राजकीय प्रचाराला जाणं. मणिपूरला का जात नाही ते विचारा. नाशिकला येतो आनंद आहे आम्हाला, पण मणिपूरला आपण का जात नाही? <clears throat> Jammu काश्मीरमधल्या काश्मीरी पंडितांच्या छावण्याला आपण का भेटी देत नाही आहे? असे अनेक प्रश्न आहेत जिथे मोदी साहेबांनी जायला पाहिजे, इकडे ते जात नाही आणि हे असे त्यांचे राजकीय खेळ सुरू आहेत. पण ठीक आहे, त्यांची इच्छा आहे ते दोन हजार चोवीस पर्यंत लोक करून घेतील.
आपण असं आपण बोलताना असं म्हटलं की आमचा फॉर्म्युला तयार आहे आणि एकट्या एक दोन दिवसात काँग्रेसला आपण भेट
एक आत्ता असं कळालं की सत्तर वर्षात
चर्चा
देणार आहोत. तो नेमका फॉर्म्युला काय आहे?
माननीय उद्धव ठाकरे जाहीर करतील किंवा सर्व तीन पक्ष <coughs> एकत्र येऊन जाहीर करतील ना.
पण प्रकाश आंबेडकर
पण ठरलंय सगळं, काय जे आहे ते ठरलेलं आहे.
होय,
प्रकाश आंबेडकर त्यांना अजूनही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून रिस्पॉन्स मिळत नाही. तर ते कधी कधी म्हणतात की मग शिवसेना आणि आम्ही अर्ध्या अर्ध्या जागा लढू.
महाविकास आघाडीनं शिवसेनेला पॉवर ऑफ अटर्नी दिलेली आहे त्यांच्याशी चर्चा करण्याची. मी मागेही सांगितलं, महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना त्यांच्याशी चर्चा करते, कारण याआधीच एक वर्षापूर्वी आंबेडकर भवनात उद्धव ठाकरे गेले, माननीय शिवसेना पक्षप्रमुख, आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी शिवसेनेबरोबरची युती जाहीर केली. महाविकास आघाडीमध्ये आम्ही असं मानतो की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि ते आमच्याबरोबर लढणार आहे, एकत्र लढणार आहे. आता जागांच्या संदर्भात थोडंसं लहान सहान गोष्टी असतात, त्या होतील पुढे.
पण हे सग
त्यांनी त्यांनी जो बारा बारा बाराचा फॉर्म्युला दिलेला आहे.
बघा, असं आहे की प्रत्येकाचा एक वेगळा फॉर्म्युला असू शकतो. या वातावरणात आंबेडकर साहेब नवीन आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आता हळूहळू ते देशाचे नेते आहेत, वंचितांचे नेते आहेत.
ॲडजस्ट महायु दुसरं त्याला जोड असं आहे की काँग्रेसनी मास्टर प्लॅन आखलाय देशभरासाठी आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकसभानी आहेत. इच्छुक उमेदवार किंवा तसं असल्या नावं सुद्धा आता शोधायला सुरू केले.
चांगली गोष्ट आहे, काँग्रेसनं वाढलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, किमान दीडशे जागा जिंकल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आमच्या आघाडीतला एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे तो, जो शंभरच्या वर जागा जिंकू शकतो. त्याच्यामुळे जर त्याने एखादा मास्टर प्लॅन आखला असेल तर आमचं त्यांना नक्की समर्थन मिळेल.
राऊतसाहेब, महायुतीच्या घटक बैठकीमध्ये जे छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्यांनी नाराजी व्यक्त करून सांगितलं, आम्हाला जागामध्ये त्यांचा भेटत नाही, फक्त सभा आणि गर्दी गोळा करण्यासाठी महायुती आमचा वापर करते, आम्हाला सन्मान भेटत.
सिंधुदुर्गा
महायुती ना, मग आमचा काय संबंध आहे?
नाराजी आहे त्यांची,
आमची कुठे आहे ती? महा आमचं महाविकास आघाडी आहे ना,
तर त्यांच्याकडे काहीच लक्ष नाही तुम्ही.
कशा लक्ष मेलेल्या कोंबड्या आहेत त्या, त्यांच्याकडे काय पाहायला
भाजपच्या एका आमदारानं
महायुतीमध्ये सिंधुदुर्गात निलेश राणे यांना उमेदवारी मिळावी यासाठीचा प्रयत्न आणि दुसरं रा राज्यपालपदी नारायण राणे जातील असे अटकळ सुरू आहे, चर्चा सुरू आहे.
मला माहिती. अशा अटकळी ज्या असतात त्याच्याकडे काय त्याच्यावर बोलण्या इतकी काही महान माणसं नाही आहेत.
भाजपच्या आमदारांनी काल एका पोलीस अधिकाऱ्याला मारहाण केली. अशीच एक मारहाण पूर्वी देखील झाली होती, त्याच्यावर तात्काळ कारवाई केली. संभाजीनगरचे एक आपले जुने सहकारी होते.
लोकांनी पाहिलेलं आहे, गृहमंत्र्यांना सुद्धा अनेक गोष्टी दिसतात, त्यांच्या खात्यामधला हा विषय आहे, त्यांनी काय कारवाई केली पाहावं लागेल. पोलीसही त्यांचा गृह खात्याचा आणि आमदारही त्यांचा, आणि जाहीरपणे जर पोलिसांना अशी मारहाण होत असेल भाजप कार्यकर्त्यांकडून तर पोलिसांचे आदेश कोण ऐकणार? चला, thank you.
Sir, एक शेवटचा, जरांगे जे आहेत वीस तारखेला मुंबईला यायचं म्हणतायत आणि सरकार त्यांना म्हणतंय की तुम्हाला मुंबईला यायची आम्ही गरज पडू देणार नाही.
सामान्य सामान्य लोकांना.
चांगली गोष्ट आहे. मी असं ऐकलं की त्यांची प्रकृती बरी नाही, मी त्यांच्या प्रकृतीला शुभेच्छा देतो.
Okay, thank you.
हा, संजय सावंत कुठे आहे?
धन्यवाद.
जाऊ द्या.